हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा. आज आपणा सर्वांचे Kavyamelody.prattikshaa या मराठी यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपणा सर्वांसाठी कथा मालिकेचा तेरावा भाग घेऊन आलेली आहे. मागच्या भागात आपण बघितलं, वीरा गो वीरा गोळीबारापासून सुखरूप वाचली होती, परंतु अभय यांनी सुजय आणि राधाई यांना वीराच्या गोळीबाराबद्दल काहीही सांगितलेलं नव्हतं. तर या भागात आपण बघणार आहोत, अभय सांगतील का सुजयला वीराच्या गोळीबाराबद्दलचं सत्य? काय असेल सुजयचा प्रतिसाद? सुजय करेल का देवचं कौतुक वीराला वाचविल्याबद्दल? सुजय मानेल का देवचे आभार? चला तर मग सुरुवात करूया नवीन भागाला. अभय आणि सुजय फोनवर बोलत होते. अभय, सुजय तुला एक गोष्ट सांगायची राहून गेली. सुजय, कोणती गोष्ट काका? अभय, संग्रामने वीरावर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला होता. सुजय, हे कसं घडलं? अभय, त्याला बहुतेक वीरा त्याच्यासोबत फसवणूक करत आहे हे कळलं होतं. सुजय, मग वीराला कोणी वाचवलं काका? अभय, तिला देवनी वाचवलं. सुजय, म्हणजे वीरा आज थोडक्यात बचवली तर? अभय, अरे फार मोठा अनर्थ टळला आज, नाहीतर मी जन्मभर स्वतःला माफ नाही करू शकलो असतो. सुजय, देवचे आभार मानावे लागेल, तो नसता तर आज माझ्या वीराचं काय झालं असतं? अभय, मला पण खरंच देवचं कौतुक वाटत आहे. एरवी दोघांचं बिलकुल पटत नाही, पण काल त्याने जी हुशारी दाखवली आहे ती खरंच वाखाणण्याजोगी होती. सुजय, हो अगदीच, पण छान वाटलं देवबद्दल हे ऐकून. अभय, मी एक विचार केला आहे. सुजय, कोणता विचार? अभय, त्या दोघांवर मी एक नवीन जबाबदारी सोपवण्याचा विचार करीत आहे. सुजय, काका जशी तुमची इच्छा, माझी काहीही हरकत नाही. देव आणि त्याचे मित्र गप्पा करत होते. सत्या, देवभाऊ नितीश प्रेमात पडला म्हणे. देव, काय सांगतोस नितीश? सत्या, हो, आणि तो त्या मुलीला सगळीकडे सोबतच घेऊन फिरतो. देव, मला एक कळत नाही, लोक प्रेमातच कसे पडतात, तेही आजूबाजूला एवढी कामं असूनसुद्धा. सत्या, भाऊ प्रेमात पडण्यासाठी कोणतंच कारण नाही लागत, समोरची व्यक्ती आपल्याला आवडली ना मग झालं तर. देव, मी कधी कोणाच्या प्रेमात नाही पडणार, कारण मुलीच माझ्या मागे फिरतात, मी नाही फिरणार त्यांच्या मागे. सत्या, भाऊ तुम्ही कितीही म्हणा, प्रेम होणार असेल तर ते नक्कीच होईल. देव, आता मग वेळच ठरवेल. सत्या, भाऊ पण मला तुम्हाला बघायचं आहे प्रेमात पडलेलं, तुमच्या आयुष्यात लवकरच हे घडेल. देव, देव इनामदार एकटाच ठीक आहे, त्याला कुणाचीच गरज नाही. वीरा तिच्या खोलीत आराम करत होती तेव्हा तिथे सुजय आला होता. सुजय, वीरा तू का नाही सांगितलंस तुझ्यावर संग्रामने गोळीबार करण्याचा प्रयत्न केला तर? वीरा, दादा मला उगाच तुला काळजीत नाही टाकायचं होतं. सुजय, वीरा तुला माहिती आहे ना तू माझ्या काळजाचा तुकडा आहेस ते. तुला काही झालं तर मी नाही सहन करू शकणार. वीरा, दादा मी ठीक आहे आता, तू नको काळजी करूस. सुजय, मला अभय काकांनी सगळं सांगितलं. वीरा, दादा तुझी वीरा अगदी धाडसी आहे, संकटांना घाबरून पळणाऱ्यातली ती बिलकुल नाही. सुजय, आपण गावाबाहेर असलेल्या मंदिरात दर्शनासाठी जाऊया, तू सुखरूप घरी परत आलीस यासाठी. वीरा, हो दादा नक्कीच जाऊया. देव त्याच्या रूममध्ये एकटाच बसलेला होता. त्याला तो क्षण पुन्हा पुन्हा आठवत होता जेव्हा वीराला ती गोळी लागणार होती. तो डोळे मिटून त्याच्या बेडवर पडलेला होता. देव, मला त्या वीराचा एवढा राग येतो, तरी पण मी तिला का वाचवलं? मला ती कधीच नीट बोलत नाही, तरी मी तिच्यासाठी आज एवढं केलं. पण यापुढे देव इनामदार कोणापुढेही झुकणार नाही. देव मनातल्या मनात विचार करत होता. इकडे वीरा मंदिरात जाण्यासाठी तयारी करत होती. ती आरशाकडे आरशात स्वतःकडे बघत होती. वीरा, देवने मला वाचविलं, मी त्याच्यासोबत नीट बोलायला हवं होतं. तो सोबत कुठे चांगला बोलतो, तरी पण मी त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते, वीरा स्वतःला म्हणत होती. सुजय आणि वीरा मंदिरात जातात. तिथे दर्शन घेऊन झाल्यावर त्यांना रेवा आणि देव भेटले होते. रेवा, वीरा कशी आहेस तू? वीरा, मी ठीक आहे दीदी. सुजय, देव तू माझ्या वीराला गोळी लागण्यापासून वाचविलंस, त्याबद्दल तुझे अगदी मनापासून आभार. देव, मी पण फार मोठं काम नाही केलं सुजय, माझ्यात पण माणुसकी आहे आणि मी माणुसकी खातरच वीराचा जीव वाचविला. रेवा, देव चांगलंच आहे, देव चांगलाच आहे, फक्त त्याचा स्वभाव जरा रागीट आहे इतकंच. वीरा, देव मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, चल जरा बाजूला येतोस? वीरा आणि देव बाजूला आले होते. वीरा, मी काल उगाच तुझ्यासोबत भांडले, पण मी मुद्दाम नाही केलं. तू माझ्यासोबत नीट बोलत नाहीस ना, मग मला पण भांडावंच लागतं. देव, हे बघ वीरा, मी काल तुला वाचविलं याचा अर्थ असा नाही मी नेहमीच तुझ्यासोबत चांगला वागेन. तू माझ्या बाबांची मदत करण्यासाठी तयार झालीस आणि तू तू शेवटपर्यंत केलंस. तू आमच्यावर केलेल्या उपकारांची परतफेड मी केली तुला वाचवून. वीरा, काय बोलत आहेस तू हे देव? मी उपकार केले तेही अभय काकांवर.
तुला एक गोष्ट स्पष्टच सांगते, मी गावातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी हे सगळं केलं. जर तुला ते उपकार वाटत असे असतील तर ते अगदी चुकीचंच आहे. एवढ्यात देवला अभयचा फोन आला होता. अभय, देव तू मला माझ्या ऑफिसवर येऊन भेट, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे. वीराला पण अभयचा फोन आला होता. अभय, वीरा तू माझ्या ऑफिसवर येऊन भेट, मला तुझ्यासोबत एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचं आहे. वीरा, अभय काकांना माझ्यासोबत काय बोलायचं असेल? देव, त्यांना त्यांच्या मुलापेक्षा बाहेरचे लोक जास्त महत्त्वाची वाटतात. वीरा, हे बघ देव, मला ना तुझ्यासोबत वाद घालायचा नाही आहे. मला वाटलं तू माझ्यासोबत नीट बोलशील, पण तसं नाही. तुझं आणि माझं या जन्मात तरी जमूच शकत नाही. तुझं हे असं बोलणं खूप लागतं मला देव. देव, मला नाही काही फरक पडत तुला काय वाटतं याचा. वीरा, आपल्यात कधीच न संपणारी दरी आहे, त्यामुळे आपल्याला कुणीही कधीच जवळ आणू शकत नाही, हे तू कायम लक्षात ठेव. या जन्मात तरी नाहीच नाही. देव आणि वीरा यांच्यात झालेला गैरसमज आणि मतभेदांची दरी कायम अशीच राहणार का? देवने त्याच्या बोलण्यातून नकळत वीराला दुखावलं याची जाणीव देवला होईल का? वीरा आणि देव यांना अभय कोणतीच नवीन जबाबदारी देतील? चला तर मग बघूया पुढील भागात. तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला कसा वाटला हे आपल्या प्रतिक्रियेद्वारे मला जरूर कळवा. आणि स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग भेटूया पुढील भागात. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.